नाही, शिर्डीमध्ये पूर्णतः गुन्हेगारीचं उच्चाटन करण्याची कारवाई सुरू आहे. हे फुलांच्या मध्ये सुद्धा मुळे गुन्हेगारी मध्यंतरी वाढत, आपण ती फुल विक्री जी आहे आता ती मध्यंतरी आता बंदी घातली होती. आता जी फुल विक्री करण्याचं धोरण आहे ते फक्त साईबाबा संस्थांच्या जी सोसायटी आहे, कामगार कामगार सोस कर्मचाऱ्यांची सोसायटी, त्यांच्या मार्फतच ते विकलं जावं आणि ते सुद्धा फक्त संस्थांमध्ये साई भक्त जे येणार आहेत त्या दर्शन रांगेच्या ठिकाणी ते विकावं. आता खाजगी विकण्याची परवानगी का दिली, काय अनधिकृतपणे विकलं जातं, अशा अनधिकृत फुल विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्याची सूचना नगरपंचायतीला नगरपालिकेला देण्यात आलेल्या आहे. सगळ्या दरपत्रक जे आहे त्या दुकानाच्या बाहेर आता डिस्प्ले करण्याची शक्ती आपण करतोय आणि सर्वसाधारण नगरपालिकेच्या वतीने सुद्धा सार्वजनिक ठिकाणी कोणत्या सगळे दरपत्रक आता आपल्याला लावायला सांगितलेले आहेत. त्यामुळे ही जी काही भाविकांची लूट होणं, त्यातून शिर्डीचं नाव बदनाम होणं, त्या ठिकाणी साईबाबांची भूमी आहे ती बदनाम होते, ती होऊ द्यायची नाही. आणि असे जे कोणी समाजकंटक असतील, भाविकांची लूट करणारे आहेत, त्यांच्यावर मात्र कठोर कारवाई केली जाईल.